नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी सकाळच्या घाई गडबडीत लवकरात लवकर मिनिटात बनवता येईल असा मस्त पिझ्झापेक्षा पण भारी नाश्ता बनवून दाखवणार आहे. घरी कोणत्याही भाज्या अवेलेबल असतील व गहू पीठ वापरून मस्त असा न खाल्लेला पौष्टिक नाश्ता नक्की बनवा. तुम्ही वाटलंच तर मुलांना डब्यालाही झटपट बनवून देऊ शकता किंवा मुलं सहलीला जातानाही नाश्ता झटपट बनवून देऊ शकता. इथे सर्वप्रथम पॅन किंवा कढाईमध्ये फक्त 1 चमचा तेल घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त घेऊ नका किंवा थोडंसं बटर किंवा तेल वापरू शकता. अगोदर तेल गरम करून घ्या. तेल गरम झालं की 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्या. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे व कांद्याला 10 ते 15 सेकंद परतवून घ्या. थोडासा कच्चा वास जायला पाहिजे. इथे तुमच्याकडे कोणत्याही भाज्या असतील त्या वापरू शकता, पण गॅस एकदम फास्ट करा. आणि कांदा परतवून झाला की माझ्याकडे ह्या शिल्लकच्या थोड्या थोड्या प्रमाणात भाज्या आहेत. 1 टमाटर, थोडेसे बीन्स, 1 गाजर, लहान ढोबळी मिरची, प्रत्येकाला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. आणि एकदा सर्वांना एकत्रच परतवून घ्या, वेगवेगळं फ्राय करत बसायचं नाही. ह्याचा फक्त कच्चेपणा निघून जाईपर्यंत व यामधील मॉइश्चर निघून जाईपर्यंतच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणून गॅस फास्ट करा. गॅस स्लो केला की भाज्या परतवून घेताना पाणी तर सुटणारच, शिवाय त्याचा कच्चा वासही जाणार नाही. जसं कोणत्याही चायनीज पदार्थासाठी भाज्या फ्राय करून घेतात त्यामध्ये जो क्रंचीपणा असतो तसाच या भाज्यामध्ये फ्राय करताना असायला पाहिजे. मी जवळपास 1 मिनिटापर्यंत गॅसला फास्ट करून यामधील कच्चा वास जाईपर्यंत सर्व भाज्या एकदम ट्रान्सपरंट दिसत आहेत. म्हणजेच कांदा फक्त ट्रान्सपरंट दिसत आहे, बाकीच्या भाज्या मस्त क्रंची झाल्या आहेत. रंग थोडासा वेगळा झालेला आहे. गॅस बंद करा व याला एका प्लेटमध्ये काढून याला थंड करून घेऊ. भाज्या थंड होत आहेत तोवर आपण इथे बटाटे किसून घ्यायचे आहेत. इथे 2 किंवा 3 बटाटे उकडून त्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात नका शिजवून, नाहीतर त्याला पाणी जास्त भरणार, म्हणजे त्याला मॉइश्चर जास्त येणार. म्हणून कमीत कमी 80% त्याला शिजवून घ्या. त्याला हाताने मॅश करू नका, बारीक किंवा मोठ्या किसणीनेच मॅश करा. हाताने मॅश केला की त्यामध्ये गाठी राहणारच. आणि आपला हा नाश्ता बनवताना बटाटा चांगल्या प्रकारे मॅश पाहिजे, त्यासाठी किसूनच घ्यायचा आहे. असं बारीकवाल्या किसणीने हा नाश्ता किसून घेतला आहे, गाठी न पाडता. आता यामध्ये या भाज्या आपण फ्राय करून थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या, त्या या भाज्या या बटाट्यासोबत भांड्यात काढून घ्यायच्या आहे. आता काही मसाले आपल्याला इथे वापरायचे आहेत, त्यासाठी मी इथे अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरचीचे कुटलेले दाणे म्हणजे चिली फ्लेक्स, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे, टेस्ट चांगली येणार. मीठ इथं थोडंसं कमी वापरा, का वापरायचं आहे ते तुम्हाला माहीत पडेलच. तुम्ही स्पेशल लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर इथे एक लहान चीजचा कोणताही क्यूब वापरू शकता, त्याला सुद्धा किसूनच घ्या. म्हणून इथं थोडंसं मीठ कमी वापरायचं आहे, ह्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं. लहान मुलांना भाजी खाण्याची सवय राहावी म्हणून असं मस्त चमचमीत पिझ्झापेक्षा healthy nasta अधूनमधून कधीही वेळ भेटेल तेव्हा डब्याला नाश्त्याला बनवून द्या. आवडीने खातीलही व डब्बा फस्त करून येतीलही. चीज असं किसून झालं की बारीक कापलेली थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे.
व ह्याच्या बाइंडिंगसाठी 1 कप गव्हाचं पीठ घ्या. तुम्ही वाटलंच तर बारीक रवा सुद्धा वापरू शकता. आता ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचा आहे. इथे मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी वापरल्याने बाइंडिंग येणार नाही. तुम्ही मसाले पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि भाज्या न परतवून घेता कच्च्याही वापरू शकता. पण असं पीठ मिसळून एकजीव करताना भाज्यांना पाणी जास्त प्रमाणात सुटतं, म्हणून थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत भाज्या परतून घ्यायच्या आहे. शिवाय भाज्या परतून घेतलं की ह्या नाश्त्याला टेस्ट पण आणखीनच चांगली येते. इथे आपण पाहू शकता मंडळी, या सर्व जिन्नसांना एकजीव करून मस्त असा पिठाचा गोळा तयार केलेला आहे. एकदम सैल पिठाचा गोळा झालेला आहे. पण हे जिन्नस एकजीव करत असताना मला मात्र इथं जरा सुद्धा पाणी नाही लागलं आहे, कारण की भाज्यांना थोडं थोड्या प्रमाणामध्ये पाणी सुटत होतं. शिवाय बटाटे असल्यामुळे पाण्याची गरज नाही पडली. आता ह्या पिठाच्या गोळ्यामधून लाडू एवढा पिठाचा गोळा घेऊ कसाही गोल गोल आबडधोबड आकार देऊ शकता, जसं तुम्हाला जमतं तसा आकार द्या. आणि आपण पाहू शकता मस्त असा मी आबडधोबड गोल आकार दिलेला आहे. आता मी जवळपास अशा 2 ते 3 प्लेट भरून हा नाश्ता गोल गोल आकार देऊन तयार केलेला आहे. आता ह्याच्या पुढील कृतीसाठी वेळ न लावता लगेच ह्या नाश्त्याला आपण भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे नॉनस्टिक तवा वापरला आहे. फक्त 2 चमचे तेल असं तव्यावर पसरवलेलं आहे व या तव्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे व जितकं ह्या तव्यावर हा नाश्ता मावेल तितकं ह्या तव्यावर पसरवून घ्यायचा आहे. आणि एका बाजूने भाजू देऊ लाल रंग व थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत व वरतून थोडंसं तेल सुद्धा लावून घ्या व गॅस मंद आचेवर करायचा आहे. तुम्ही वाटलंच तर डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण भाज्या कच्च्या ठेवल्या तर चालणार. डीप फ्राय करताना असं थोडासा तेलात भाजताना भाज्या थोडंसं परतवून घ्या, म्हणजे टेस्ट आणखीनच चांगली येणार. आणि वाटलंच तर तुम्ही याला 2 मिनिटांपर्यंत वरतून झाकण लावून ठेवलं तरी चालणार, ते वाफेनेही मस्त शिजणार. आणि जवळपास 2 मिनिटं झालेली आहे. हळुवारपणे सर्व नाश्त्यांना उलटून घ्यायचा आहे. एकदम कमी तेलात गहू पिठाचा मस्त असा एकदा हा नाश्ता बनवून तरी पहा. खाणारे चटकारे देत देत मिनिटात फस्त करणार. भरपूरच सोपी व 10 ते 5 मिनिटांमध्ये बनणारी ही रेसिपी सकाळच्या गडबडीत नक्की बनवता येणार. हा संपूर्ण नाश्ता अशा पद्धतीने 1 चमचा तेलात भाजून घेणार आहे. अगोदर ह्याला मी प्लेटमध्ये काढून घेतो व थंड करून घेतो. पोहे, उपमा, इडली, डोसे, उत्तप्पा, ढोकळा असे भरपूर नाश्ते नेहमीच बनवतो, पण दरवेळीपेक्षा एकदम जलद गतीने पिझ्झापेक्षा भारी गहू पिठाचा न तळता हा नाश्ता एकदा बनवा. 100% खात्री आहे पुन्हा पुन्हा दर 2 दिवसांनी नक्की मुलं तुम्हाला बनवायला लावतील. बाहेरून कुरकुरीतपणा तर आलाच आहे, मधून तर मस्त एकदम पिझ्झासारखा नरम, तोंडात टाकताच विरघळणारा, चव अशी की कित्येक दिवस तोंडातून नाही जाणार. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.